नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलंच माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे रविवार 16 मार्च 2025, 12 वाजलेत आता आणि सकाळी 10:45 वाजता निघालो होतो मी. तर 10:45 वाजता निगडीमधून आपल्याला आपण ऑन ड्युटी केलं होतं ओला उबेर रॅपिडो, आणि निगडीमधून आपल्याला लवकर बुकिंगच मिळत नव्हती. आज संडे असल्यामुळं सुट्टी आहेत सर्वांना, तर संडेला संध्याकाळचा धंदा चांगला असतो सॅटर्डे संडेला. तर आपल्याला निगडीमधून 15-20 मिनटानंतर बुकिंग मिळाली होती. आपली ह्याची रावेची इस्कॉन मंदिर तिथं आतमध्ये होती पाण्याच्या टाकीजवळ. तर उबेरचीच होती ती. केली ॲक्सेप्ट आणि गेलो ड्रॉप करायला, केलं ड्रॉप आणि तिथून आपल्याला 10 मिनिटांनी नंतर दुसरी एक बुकिंग मिळाली, ती पण लोकलच होती. इकडं रावेतमध्ये आतमध्ये, सॉरी पुनावळीमध्ये लंडन ब्रिजच्या आतमध्ये सेवन म्हणून काहीतरी कुठली तरी सोसायटी आहे, तर तिथं ड्रॉप केलं. लोकलच होती ती पण, आणि ती ड्रॉप करून तिथूनच लगेच दुसरी एक मिळाली लोकल, आपली 900 मीटरवरती ड्रॉप होतं. पिकअप इथं 100-200 मीटरवरून पिकअप होतं आणि तिचं होतं आपलं झुडिओ आता नवीन झालेलं हायवेला पुनावळीमध्येच, तर तिथं ड्रॉप होता त्यांचा. तर ते एक ड्रॉप केले. अशा सकाळपासून आत्तापर्यंत तास सव्वा तास झाले आणि तीनच बुकिंग आपल्या लोकल लोकल कंप्लीट झालेत. फक्त काहीतरी 35-35च्या 2 झालेत काहीतरी, आणि 45च्या एक 45चे झाले, एक 55चे आणि एक 35चे, अशा 3 बुकिंग फक्त कंप्लीट झालेत आपल्या सकाळपासून. रविवार असल्यामुळं धंदा नाही आता सकाळी, आणि संध्याकाळचा होतो धंदा. तर आपण आज सकाळी लवकर नव्हतं आलो, म्हणलं बघू जरा काय होतंय का, झालं तर ठीक, नाही तर मग जाऊ 1-2 वाजेपर्यंत जेवण करू, मग परत संध्याकाळी येऊ, नाही तर. तर बघूया, जर लिंक बसली चांगली तर थांबूया, नाहीतर मग जाऊया घरी. तर बघू आता इथून वाजतायत बुकिंग, पण काय रेट डाऊन असल्यामुळे उबेरचं परवडत नाही. ओलाची एक वाजली होती कुठली तरी, पण ती मिळाली नाही. आता हिंजवडीची पण एक वाजली होती उबेरला, ती पण नाही मिळाली, गेली लगेच. तर बघूया, चला राहा सोबत, बघतो आता इकडनं कोणती बुकिंग मिळते. चला तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत कुदळवाडीमध्ये. इथं HP petrol पंपाच्या इथं थांबलोय आणि आपण होतो पुनावळीमध्ये. तर पुनावळीमधून आपल्याला उबेरला एक बुकिंग मिळाली, PCMC metro station Pimpri Morwadi. काहीतरी 7.5-8 किलोमीटरची बुकिंग होती. केली PCMC metro स्टेशनला ड्रॉप, पण आज PCMC metro स्टेशनला आपल्याला खूप थांबावं लागलं, तिथं लवकर बुकिंगच मिळत नव्हती आणि आज संडे असल्यामुळं गर्दी पण खूप कमी होती. तर थांबलो तिथं आणि मग तिथल्या तिथे एक लोकल भाडं मिळालं आपल्याला, आंबेडकर चौक हॉलिडे हॉटेल म्हणून आहे, तर ते ड्रॉप केलं आणि तिथून परत आलो आणि थांबलो PCMC metro स्टेशनला. तिथून आता आपल्याला ओलाची एक बुकिंग मिळाली, कुदळवाडी ब्रिजच्या थोडंसं खाली, आपला ब्रिज संपतो तिथंच ड्रॉप केले आता खाली.
तर इथून आता वाजता इकडनं पण चाकण साईड वाजतायत उबेरला, खूप लो लो रेटमध्ये वाजतायत, नाही ॲक्सेप्ट केले ते. एक सरोली पण वाजली होती ओलाला, पण नाही मिळाली ती. तर बघूया आता इकडनं काय मिळतंय का, नाहीतर मग पाठीमागे जाऊ शाहूनगरला, पूर्णानगर त्या साईडला. तर तिकडनं मिळेल काहीतरी आता. चला बघतो आता. इतर आता ओलाचे ड्रॉप केले, याचे काहीतरी 88 झाले आणि जाऊन थांबतो आता पाठीमागं पूर्णानगरला. तर चला बघूया अजून कोणती मिळते. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत हिंजवडीमध्ये. हिंजवडीमध्ये आपण फेस 1ला आहोत आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
दुपारी आपण होतो मोशीमध्ये आणि मोशीमधून आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, रिटर्न बुकिंग मिळाली आपल्याला पिंपरीची शगुन चौक.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर शगुन चौकामध्ये ड्रॉप केला आपण आणि तिथून डायरेक्ट गेलो घरी आणि 3 वाजले होते. तर 3 वाजता घरी गेलो आणि घरी जाऊन निघालो परत 6 वाजता. जेवण वगैरे केलं 3 वाजता आणि परत निघालो 6 वाजता. आणि 6 वाजता आपल्याला एक बुकिंग मिळाली ओलाची त्रिवेणीनगर चौकातून, आपली गंधर्वनगरी मोशी, गोडाऊन चौक. तर ते ड्रॉप केलं मोशीला आपलं स्पाईन रोडच्या पुढं. ओलाची बुकिंग होती, काहीतरी 130 रुपये काहीतरी झाले, 119 का काहीतरी 120 असं काहीतरी झाले. आणि तिथून आपल्याला रिटर्न यायचं होतं ह्याच्यामध्ये निगडीला. आपल्या निगडीवरून एक भाडं होतं, त्यांना हिंजवडीला सोडायचं होतं, त्यांनाच घेऊन आलो आता. तर आपल्याला तिथून ते ड्रॉप केलं आपण ओलाचं गोडाऊन चौकात आणि तिथून आपल्याला लगेच रिटर्न आपल्याला बुकिंग मिळाली निगडी प्राधिकरण गणेश तलाव. ती काहीतरी होती 145 रुपयाची होती, 10 किलोमीटरला 145 दिले उबेरने निगडीमध्ये. आणि ते सोडली तिथं आणि तिथून आपल्याला यायचं होतं. आपले प्रायव्हेट भाडं असतं कधी कधी, म्हणजे फोन करतात ते. तर त्यांचा फोन आला होता, आपल्याला जायचं होतं म्हणलं हिंजवडीला फेस 1 लक्ष्मी चौकाच्या आधी. तर त्यांना सोडलं तिथं आणि ते निगडीमधून त्यांना पिकअप केलं, त्यांना आता इथं हिंजवडीमध्ये सोडले फेस 1ला लक्ष्मी चौकाच्या अगोदर. आणि आत्ता इथं थांबलो आहे आपला भूमकर चौकला जाणाऱ्या डांगे चौक रोडला. आणि त्यांना परत निगडीला पण सोडायचे जाऊन, थोड्या म्हणजे अर्धा पाऊण तास त्यांना लागणार आहे तिथं. ते हॉल आहे कुठला तरी बँक्वेट हॉल, तर तिथं काय ते प्रोग्राम आहे, तर त्या प्रोग्रामसाठी आलेत ते. तर तिथला प्रोग्राम झाला की त्यांना परत आपल्याला निगडीला सोडायचे परत भेळ चौकात. तर बघतो आता काहीतरी अर्धा पाऊण तासात काय झालं तर बघतो, नाहीतर थांबतो इथं. काय बुकिंग वगैरे आता इथनं मिळाली तर लोकलच मारावं लागेल, नाहीतर लांब कुठं गेलं तर परत अडकून पडावं लागेल. त्यांच्यासाठी परत त्यांचा फोन आला की परत आपल्याला यावं लागेल, MT यावं लागेल. त्यापेक्षा इथं एवढ्या एवढ्या लोकल बघतो, 1-2 किलोमीटरच्या कुठं मिळाल्या तर मारूया आणि परत त्यांना ड्रॉप करायला जाऊया. परत बघूया निगडीमधून काय मिळतंय का. तर चला रासोबत बघतो आता इथनं कुठली लोकल अजून बुकिंग मिळते का आपल्याला. मिळालीच तर अपडेट देतोच तुम्हाला. तर चला.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आत्ता आहे आपण आकुर्डी मासाकान चौक निगडीजवळ. तर आपण होतो हिंजवडीमध्ये. तुम्हाला बोललो होतो आपण निगडीमधून एक पिकअप घेऊन गेलो होतो भाडं आपलं हिंजवडी फेस वनला. तर ते ड्रॉप केलं आणि तिथून थांबलो होतो. तर तिथून आपल्याला एक उबेरचीच बुकिंग मिळाली वाकड. 3 किलोमीटरची काहीतरी बुकिंग होती. तर 3 किलोमीटरला आपल्याला दिले उबरनी काहीतरी 77 का 70 का 77 का असं काहीतरी दिले. दत्त मंदिर रोडला सोडलं आपण वाकडला त्यांना. आणि दत्त मंदिर रोडवरून मंदिराच्या तिथूनच आपल्याला दुसरी एक उबरची बुकिंग मिळाली हिंजवडी फेस 1, गोदरेज सोसायटीच्या तिकडं आतमध्ये होतं. फेस 1च्या सर्कलच्या बॅक साईडला होतं तिकडं मान रोडला. ती पण 4 किलोमीटरची बुकिंग होती. त्याचं पण चांगलं दिलं होतं उबेरनी, काहीतरी 88 का 87 रुपये असं काहीतरी दिले होते, 80च्या पट्टीमध्ये दिले होते काहीतरी. आणि तिथं थांबलो होतो फेस 1च्या सर्कलला आपलं इन्फोसिसच्या तिथं. तर काय बुकिंग मिळत होते तिथून येत, पण लांबचे येत होत्या, बानेर वगैरे मान साईडला फेस 3 हिंजवडी बानेर पाषाण त्या साईडच्या वाजत होत्या. इकडं पिंपरी चिंचवड पण वाजत होते, पण आपले हिंजवडीवरून पिकअप होतं म्हणून आपण काय लांबच्या बुकिंग ॲक्सेप्ट करत नव्हतो. तर मग थांबलो तिथं. तर तेवढ्यात आपल्याला मॅडमचा फोन आला, आपल्याला जायचं आहे निगडीला परत. गेलो तसंच फेस 1वरून लक्ष्मी चौकात तिथंच होतं ते हॉल कुठला तरी, स्काय बँकवेट असं काहीतरी होतं नाव त्याचं. तर मग त्यांना पिकअप केलं आणि आता सोडलं त्यांना भेळ चौकाच्या इथं. आणि भेळ चौकात त्यांना ड्रॉप केलं आणि तिथून आपल्याला लगेच उबेरला बुकिंग मिळाली यमुनानगर, काहीतरी 1.5 किलोमीटरची बुकिंग होती. आणि ती ड्रॉप केली यमुनानगरला. तिथून आलो निगडी बस स्टॉपला. तर थोडं पुढं आल्यावरती आपल्याला सावली हॉटेलच्या थोडंसं पुढं डॉमिनोज काहीतरी आहे, तिथंच मल्हार हॉटेलच्या तिथून दुसरी आपल्याला एक लोकलच बुकिंग मिळाली उबेरला 45. ती आता सोडली तर मासाकान चौकात रामकृष्ण मोरे कॉलेज आहे आतमध्ये, तर तिथं सोडले नाही, तिथं मासाकान चौकात थांबलो आहे. आत्ता वाजले 10, 10:15 झालेत आता. तर तिथंच थांबूया आणि जाऊया आता घरी. तर धंदा तसं काय आज बऱ्यापैकी झालेला नाही, कसं आपण घरी वगैरे गेलो होतो दुपारी आणि टाइमपास पण आज खूप झाला आहे. तर आपण आज रॅपिडोला काय धंदा केलेला नाही आज, फक्त ओलाच्या 3 बुकिंग मारलेत आणि उबेरच्या काहीतरी 9 बुकिंग काहीतरी उबेरच्या झालेत. तर असं काहीतरी उबेरला झालं आहे काहीतरी 630 का काहीतरी उबेरला झालं आहे आणि ओलाला झालं आहे 300 का 325, 330च्या आसपास ओलाला झाला आहे. तर संध्याकाळचा काय धंदा झाला नाही आज, झाला असा धंदा पण आपण हे भाडं सोडायला गेलो तिकडं टाइमपास झाला आपला सर्व. आता त्यांनी पण अजून काही पेमेंट केलेलं नाही, बघूया आता किती देतील ते. ते असं देतात आधीमध्ये, म्हणजे काय लगेच देत नाहीत पेमेंट, म्हणजे थोडा फोन वगैरे करावा लागतो त्यांना ना. पुन्हा रेग्युलर असल्यामुळं आपण पण काय मागत नाही लवकर, लगेच मागत नाही, तेव्हा तेव्हा देतो बोलतात ते, देतात ते, म्हणजे तसे ओळखीचे येतात आपले ते भाडे. तर ठीक आहे, आत्ता जो का धंद्याचे अपडेट सर्व सांगितलेत तुम्हाला आजच्या दिवसाची. तर चला थांबूया इथंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज रजा घेतो तुमची, इथंच थांबतोय. धन्यवाद.